कोल्हापूर शहरातील दुकानदार व वा वाहन चालकांवर वाहतूक शाखेची संयुक्त कारवारी कोल्हापूर शहरातील अनेक व्यापारी व दुकानदार आपल्या दुकानासमोर दुकाना स्टँडिंग बोर्ड पायाड टेबल लावून त्यावर साहित्य ठेवणे अशा प्रकारे फुटपाथ व रस्ता व्यापून व्यवसाय करीत आहेत या अतिक्रमणामुळे पादचारी तसेच वाहन वाहतुकीस अडथळा निर्माण होत असल्याने यावर नियंत्रण आणण्यासाठी पोलीस अधीक्षक अपर पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा ते सात या वेळेत वाहतूक नियंत्रण शाखा कोल्हापूर व महानगरपालिका अतिक्रमण पथक यांच्याकडून संयुक्त कारवाई करण्यात आली या कारवाईत सीपीआर चौक का महानगरपालिका भवानी मंडप जेल रोड बिंदू चौक मिलन हॉटेल परिसरातील दुकानदारांच्या दुकानासमोर लावलेले सव्वीस स्टँडिंग बोर्ड पंधरा पायाड सहा बाकडी चार टेबल व तीन चप्पल बॉक्स महानगरपालिका अतिक्रमण विभागाच्या मदतीने जप्त करण्यात आले तसेच रस्त्याच्या कडेला पार्क केलेल्या दुचाकी व वा चारचाकी वाहनांवर क्रेनद्वारे टोईंग करून कारवाई करण्यात आली यासोबतच वाहतूक शाखेकडून मलबार हॉटेल चौक खानविलकर पेट्रोल पंप गोखले कॉलेज चौक ताराराणी सिग्नल चौक विवेकानंद कॉलेज परिसर व सायबर चौक या ठिकाणी सकाळी नऊ ते अकरा व सायंकाळी सहा ते सात या वेळेत विशेष मोहीम राबून मोटार वाहन कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या दोनशे सहासष्ट वाहनचालकांवर कारवाई करून त्यांच्याकडून दोन लाख चार हजार चारशे रुपये इतका दंडा करण्यात आला सदर कारवाईसाठी वाहतूक शाखेचे दोन पेट्रोलिंग बाईकवरील अंमलदार चार क्रेन वाहने सेकंड मोबाईलचे एक अधिकारी पंचवीस पोलीस अंमलदार तसेच महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी यांनी सहभाग घेतला शहर वाहतूक शाखेच्या वतीने नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की बेशिस्त पार्किंग दुहेरी पार्किंग व रस्त्यावरील अडथळा निर्माण करणाऱ्या वाहनचालकांवर पुढील काळातही कठोर कारवाई करण्यात येणार आहे तसेच दुकानदारांनी आपले दुकानासमोर स्टँडिंग बोर्ड पायाड किंवा अन्य वस्तू ठेवून पादचारी मार्ग अडवून आहेत अन्यथा कायदेशीर कारवाई केली जाईल ही कारवाई पोलीस अधीक्षक अपर पोलीस अधीक्षक उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग कोल्हापूर यांच्या सूचनेनुसार व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्या निरीक्षणाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री जाधव व वाहतूक शाखेचे पोलीस अंमलदार पथक यांच्यामार्फत पार पडली